स्मशानातील सोन्यासाठी मृत महिलेच्या अंत्यविधीनंतर रक्षा आणि अस्थी गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार सटाणा तालुक्यातील नामपूर इथं उघडकीस आलाय. रक्षा विसर्जनासाठी नातेवाईक स्मशानभूमी पोहोचल्यावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सुरेखा दीपक खैरनार वय चाळीस या मृत्यूनंतर नामपूर इथल्या स्मशानभूमीत त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता अस्थि संकलन तसंच रक्षा विसर्जनासाठी नातेवाईक स्मशानभूमीत गेल्यावर अस्थि तसंच रक्षा गायब असल्याचं नातेवाईकांच्या लक्षात आलं. चोरट्यांनी सोन्याच्या लालसेपोटी राख चोरल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला. हा प्रकार केवळ चोरीचा आहे की अघोरी क्रियेचा याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये.
स्मशानभूमी इथे अंतिम संस्कारासाठी आलेल्या सर्व दुःखित कुटुंबियांना इथे एक वेगळाच अनुभव येतो. अंत्यविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असतो. या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी जेव्हा ते पीडित कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित असतं, त्या ठिकाणी ज्या अस्थी व राख असते ही त्या ठिकाणी राहतच नाही, ती चोरीला गेलेली असती. आणि त्या चोरीला का जाते, तर त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माप्रमाणे ज्या व्यक्तीवर अंतिम संस्कार होतात त्याच्या <clears throat> शरीरावर, त्या डेड बॉडीवर काही सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने असतात. हे चोरण्याच्या उद्दिष्टाने ही राख चोरीला जाते असा अंदाज आहे. आणि ह्या ठिकाणी बरेचसे टवाळखोर मुलं रात्री व दिवसा इथं बसलेले असतात, तर त्या व्यक्तींभोवती ही संशयाची सुई फिरते. या गोष्टीची दाद कोणाकडे मागावी? ग्रामपंचायतकडे मागावी, पोलीस प्रशासनाकडे मागावी, नामपूर ग्रामस्थांकडे मागावी. दुःखित कुटुंब त्यावेळी दुःखाच्या याच्यात असतं, त्याच्यामुळे ते लोक कुठल्याही कारवाई करत नाही किंवा कुठल्याही गोष्टींना फेस होत नाही. कोणाला बोलावं, कोणाकडे जावं, त्यांच्या जिथं त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर असतो. तर या गोष्टीकडे ग्रामपंचायत, पोलीस प्रशासनाने लक्ष द्यावं आणि <clears throat> इथून पुढे होणाऱ्या ज्या अंत्यविधी आहेत या सुरक्षित व्हाव्या अशी विनंती पोलीस प्रशासनाला व ग्रामपंचायतीला करतो.
हिंदू परंपरेनुसार विवाहित महिलेला अंत्यसंस्कारावेळी दागिने घालण्याची पद्धत आहे. त्यामुळे अनेक वेळा अस्थि संकलन करताना राखेत दागिने सापडतात. या घटनेमुळे शहरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याआधी अशा घटना घडल्या असून ग्रामपंचायत तसंच पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोपही होत आहे. स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, संरक्षक भिंत उभारावी, नशेखोरी तसंच अघोरी प्रकारांना आळा घालावा, तसंच या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, सटाणा.